manchofernews, आवाज माणदेशाचा. पुणे देहू येथे झालेल्या राज्यस्तरीय सवाते स्पर्धेत माणच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करून पदकांची कमाई केली. या संपूर्ण सुवर्ण पदक पटकावणारे माण तालुक्यातील सात खेळाडूंची कोलकाता येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. पुणे सवाते असोसिएशनच्या वतीने देहू पुणे येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये राज्यातील खेळाडूंनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सवाते महाराष्ट्र संघटनेच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातून दोनशे ते तीनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत यश प्राप्त करणाऱ्या खेळाडूंना माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खेळाडूंचे मार्गदर्शक राष्ट्रीय खेळाडू नवनाथ भिसे सर, शाळेचे संस्थेचे अध्यक्ष संध्या यादव, मुख्याध्यापिका Kashid madam, Padole madam, Vasav madam, Kadam madam आणि पालकवर्ग आदी उपस्थित होते. या स्पर्धेत Jignasa Sarang Kulkarni gold medal, Dhruv Bavari gold medal, Apurva Sai Charan Padole gold medal, Aarvi Navnath Bhise gold medal, Kuhu Omkar Otari gold medal, Prajwal Pravin Borate gold medal, Atharva Nilesh Kudale gold medal पदकाची कमाई केली. manchoufernews प्रतिनिधी नवनाथ भिसे, गोंदवले. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.